सावंतवाडीत शाळकरी मुलांकडून विठू नामाचा गजर, संस्थानकालीन विठ्ठल मंदिर दुमदुमले. सावंतवाडी येथील संस्थानकालीन श्री विठ्ठल रखुमाई मंदिरात शाळकरी मुलांनी एक अभूतपूर्व मांदियाळी भरवली. वसंत शिशुवाटिका, सुधाताई कामत शाळा आणि कळसुलकर विद्यालय या शाळांमधील चिमुकल्यांच्या सहभागाने विठ्ठल नामाच्या गजरात मंदिर परिसर दुमदुमून निघाला. या सोहळ्यात विद्यार्थ्यांनी विठ्ठल आणि रखुमाईची वेशभूषा केली होती. दिंडी आणि पालखी सोहळ्यात सहभागी होत या विद्यार्थ्यांनी मंदिर परिसर भक्तिरसात नाहून निघाला. विशेष म्हणजे अंगणवाडीच्या तीन वर्षांच्या चिमुकल्या बालकांचाही यात सहभाग होता, ज्यामुळे कार्यक्रमाला एक वेगळीच रंगत आली होती. शहरातील चारही दिशांमधील प्राथमिक शाळांमधील विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने या विठ्ठल दिंडीमध्ये सहभागी झाले होते. लहान मुलींनी डोक्यावर तुळशी वृंदावन घेतले होते, तर लहान मुले वारकऱ्यांच्या वेशात डोक्यावर टोपी आणि हातात भगवा ध्वज घेऊन आपल्या शाळेतून पालखीसोबत सकाळीच सावंतवाडीच्या विठ्ठल मंदिरात दाखल झाले.
सारे हो, गाव नाचू सारे, हो नाचू सारे हो.
गाव नाचू सारे होऊनी निसंग, देवाजीच्या दारी आज रंगला भंग, देवाजीच्या दारी आज रंगला भंग. जनसेवे पायी काया हिजवावी, जनसेवे पायी काया हिजवावी, भाव सोडून ज्ञान रिझवावी, भाव सोडून मन रिझवावी. चाल देव मिया हो चाल देव मिया, बोलतो मृदुंग.
सुधाताई वामनराव कामत विद्या मंदिर सावंतवाडी नंबर दोन, शाळेचा उपशिक्षक. त्या शाळेत आज एकादशी निमित्त शाळेच्या विद्यार्थ्यांची आषाढी कार्तिक एकादशी निमित्त विद्यार्थ्यांची अं, छोटीशी आम्ही दिंडी आयोजित केली आहे. शाळा ते विठ्ठल मंदिर सावंतवाडीचं इथपर्यंत आम्ही दिंडी पायी आलेलो आहोत, विठ्ठल मंदिरामध्ये आलेलो आहोत. इथं बघितलं तर भव्य दिव्य असं विद्यार्थ्यांना सुद्धा विठ्ठलाचं रूप कळलं. आणि दिंडी आणण्याचा आमचा हेतू असा की आपली जी परंपरा चालू आहे, महाराष्ट्राला संत साधू यांची परंपरा आहे, थोर महान पुरुषांची परंपरा लाभलेली आहे, तीच मुलांना कळावी यासाठी या दिंडीचं आम्ही आयोजन करण्यात केलो. या दिंडी दिंडीचं आम्ही आयोजन केलं. पालकांचा अभूतपूर्व उत्साह आणि प्रेरणा मिळाली. पालकांनी पालकांना सांगितलं की असं असं आम्ही करणार आहोत. पालकांचाही उत्साह त्याचप्रमाणे आमचाही उत्साह द्विगुणित झाला. आज तुम्ही पाहताय की दिंडीमध्ये आमचे विद्यार्थी आणि पालक सुद्धा स्वतः सहभागी झालेले आहेत. शाळेतले सर्व शिक्षक, मार्गदर्शक, व्यवस्थापन समिती यांच्या सगळ्यांची आयोजनानं आम्ही विठ्ठल मंदिरामध्ये आज दिंडी आयोजित केली.